नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 9 जून आहे आणि संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. मी वसई विरार शहर महानगरपालिकेचं जे म्हाडा कॉलनीजवळ मुख्य कार्यालय तिकडे आहे. गेले काही दिवस कोरोनाचे रुग्ण परत आढळतात अशा बातम्या येतात TV चॅनलवरती. तर आपल्या वसई विरारमध्ये पण काही पेशंट आढळल्याच्या बातम्या येत होत्या. तर आज मी महानगरपालिकेकडनं त्याची माहिती घेतली. महानगरपालिकेचे जे वैद्यकीय आरोग्य विभाग आहे त्यांच्याकडनं त्याची माहिती, ऑफिशियल माहिती घेतली, कारण व्हॉट्सॲपवरती कुठलाही आकडा, कुठलीही खोटी माहिती पसरवली जाते बऱ्याच वेळेला. त्यामुळे आज प्रत्यक्ष अधिकाऱ्यांची भेट घेऊन मी त्यांना त्यांची माहिती घेतली. त्यांनी असं सांगितलं, वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आतापर्यंत म्हणजे सर्दी, खोकला अशी जरी लक्षणं असतील तरी एक काळजी म्हणून त्यांची स्क्रीन टेस्ट म्हणजे प्राथमिक तपासणी करण्यात आलेली आहे. अशा गेल्या 3-4 आठवड्यामध्ये 10,000 प्राथमिक तपासण्या, सर्दी खोकला जरी झाला तरी सेफ साईड म्हणून त्यांची तपासणी केली, पण त्यांना कोणालाही कोरोना वगैरे असं आढळून आलं नाही. त्याच्यामध्ये 300 ज्या व्यवस्थित चाचण्या करायच्या असतात कोविडच्या त्या केलेल्या आहेत, त्याही सगळ्या निगेटिव्ह आल्या आहेत. पण त्याच्यामध्ये आतापर्यंत गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे साधारण 3 आठवड्याच्या दरम्यानमध्ये आतापर्यंत 8 कोरोना पेशंट हे पॉझिटिव्ह आढळून आले आणि सद्यस्थितीमध्ये त्यातला एक पेशंट हा ॲक्टिव्ह पेशंट आहे आणि त्यांना ईस्टला जे 2020मध्ये आपल्या प्रयत्नाने चंदनसारला जे जीवदानी रुग्णालय कोविड समर्पित रुग्णालय चालू झालेलं, तिकडे एका कोविड पेशंटला ॲडमिट करण्यात आले. ते कोविड पेशंट गरोदर महिला आहे आणि काळजी घ्यायची, खबरदारीचा उपाय म्हणून त्यांना 3 दिवसापासून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असं सांगण्यात आलेलं आहे. त्यावेळेला कोविडचा अनुभव आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. साधारण कोविडची लक्षणंही तशीच आहेत. सर्दी, खोकला, ताप किंवा एक साधारण थकवा अशीच लक्षणं आजसुद्धा आहेत. आणि आता सध्या स्थितीत एकच पेशंटला गरोदर ज्या माता आहेत किंवा सहव्याधी ज्यांना आहेत, ज्यांना डायबिटीस आहे, इतर गंभीर आजार आहेत हार्टशी रिलेटेड किंवा इतर ज्या, त्यांना जास्त काळजी घेण्याचं आवाहन केलं जातं. घाबरू नका पण काळजी घ्या असं सांगितलं जातं. आणि अशा लोकांना जी सहव्याधी आहेत तर अशा लोकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं जातं. गर्दीच्या ज्यांना आतापर्यंत 8 पेशंटना कोविड पॉझिटिव्ह झाले आणि ते होम आयसोलेशनमध्येच होते. फक्त एक पेशंटना जी हे गरोदर महिला त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि ज्यांना कोविड पॉझिटिव्ह येतं त्यांनी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे असं आवाहन प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. कुठल्याही पद्धतीने पॅनिक व्हायची गरज नाही, घाबरण्याची गरज नाही, कारण कोविड लोकांना कळून गेलं आहे की कोविड ची काय लक्षणं असतात, कोविडला कसं हाताळलं पाहिजे हे त्याच वेळेला आपण कोविडची पहिली लाट, दुसरी लाट आणि तिसऱ्या लाटेमध्ये बघितलेलं आहे. त्यामुळे आता तसं काही लोक फार काही घाबरत नाहीत कोविडला. जे साधारण लक्षणं ती लोकांना लक्षात आलेले, घाबरू नका पण काळजी घ्या. आणि प्रत्येक महानगरपालिकेला, यंत्रणेला सरकारकडनं आदेश आहे की कुठलीही परिस्थिती असेल तर त्याच्यामध्ये अलर्ट राहायला पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. आपल्याला काय वाटतं याच्याबद्दल आपण जरूर कमेंट करून सांगा. याच्याबद्दल काय अपडेट असेल तर आपण जरूर देऊया. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय.